फक्त 1700 1750 रुपये अंदाजित ही फक्त माझ्या कटलेल्या NPSच्या पैशावर मिळणारं व्याज जे आहे हेच मला पेन्शन रुपये जे भेटणार आहे.
एवढीच. हां.
सर, मी एक पेन्शन फायटर आहे. माझा अल्प परिचय मी देतो. माझं नाव आहे नंदकिशोर जानकीराम वैराळे. मी पहिले शिपाई प्रवर्गातून लागलेलो आहे, नंतर प्रमोशन कनिष्ठ लिपिक म्हणून झालेलो आहे. तर याच्यानुसार 3/2/2006ची माझी जॉईनिंग आहे आणि 31/5/2023 माझं रिटायरमेंट आहे सेवानिवृत्ती शासकीय सेवेतून. त्याच्यात 10% प्रमाणात जे NPSमध्ये जे कपात केलेली होती, जवळजवळ माझ्या बेसिकनुसार 4,000 ते 4,500 रुपयापर्यंत याची जे कपात झालेली होती, याच्यानुसार आता DCPSमधून जे मिळालेली रक्कम कपात होती याच्या काही रिसेट पावत्या मिळाल्या नव्हत्या. आणि याच्यानुसार जी कपात झालेली होती माझ्या याच्यावर जे साईडवर आलेले आहे आणि व्हॉट्सअपवर जे माहिती भेटत होती, स्क्रीन काढल्या होत्या, याच्यानुसार 12,65,000च्या आसपास माझी रक्कम जमा झालेली होती NPSला भरणा केलेली.
हां. हां. NPSला 12,65,000. हां.
आणि याच्यात कसं होतं, 10% आपली रक्कम जमा होऊन 14% गव्हर्नमेंटची रक्कम जमा असं मी ऐकलेलं होतं आणि आहे.
हां.
पण याच्यानुसार तर मला काही असं वाटत नाही, कारण त्यावेळेस असं दाखवलेलं होतं की तुम्हाला करोड रुपये मिळतील.
हे. हां.
पण जीवनात ज्यावेळेस मी 7 महिने रिटायर होऊन मला याचा काही लाभ नव्हता झाला.
हां.
आता आता लाभाच्या याच्यात धरून राहील तरी माझी ग्रॅज्युटी हे ते बाकीचं बाकीच आहे.
हां.
पण मी एवढं तर नाही बोलू शकत, पण मी एक खंबीरपणे एवढं सांगू शकतो, हे NPS एवढी फसवेगिरी आहे आणि याचा जो फायदा आहे फक्त 1700 1750 रुपये अंदाजित ही फक्त माझ्या कटलेल्या NPSच्या पैशावर मिळणारं व्याज जे आहे हेच मला पेन्शन रुपये जे भेटणार आहे ग्रॅज्युटीच्या रूपात.
हां. हां. एवढीच. हां. ओके. हां.
ही माझाच पैसा गव्हर्नमेंट वापरून हीच माझा मला पेन्शन रूपानं ते परत करणार आहे.
परत करणार.
हीच खरी पेन्शन आहे.
पेन्शन.
याच्यावर
म्हणजे एका अर्थी असं म्हणू की पेन्शन नसल्यासारखी आहे. म्हणजे तुमची जी कपात झालेली रक्कम आहे ती तुम्ही स्वतः जर गुंतवणूक केली असती तर त्यापेक्षा जास्त परतावा तुम्हाला मिळाला असता.
पेन्शन नसल्यासारखी आहे. हां हां, दुप्पट दुप्पट परतावा भेटला असता.
शासनाने एक प्रकारे कर्मचाऱ्यांची फसवणूक आहे आणि अशी योजना कर्मचाऱ्यांवर लादलेली आहे आणि म्हणून त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी सर सेवानिवृत्त होऊन सुद्धा 7 महिने झालेले सरांना.
शासनाने हे जी केलेली, हां, 100% फसवणूक आहे. हो हो, 7 महिने माझा काहीच फायदा झाला नव्हता.
हां.
की ही NPS जे चाल आहे गव्हर्नमेंटची हे 100% फसवी आहे आणि याच्या नांदी लागून प्रत्येक कर्मचाऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त करू नका.
हां. फसवी आहे. हां.
याच्यासाठी एकनिष्ठ एकतर्फेने असा लढा द्या.
लढा द्या आणि हां.
आणि माझं सरकारला हेच म्हणणं आहे, मी जे उपभोगून राहिलो, जे माझी हाल अपेष्टा आहे सध्या, हे इतर कोणा कर्मचाऱ्याची भविष्यातल्या पुढच्या पिढीची होऊ देऊ नका.
हां.
याच्यासाठी गव्हर्नमेंट म्हणजे सरकारने, शासन सरकारने जागे व्हावं आणि तुमचे जसे पेन्शन आहे त्याच्याप्रमाणे जुने पेन्शन कर्मचाऱ्या जवळजवळ लागवड करा.
निश्चित. हां. बरोबर.
तुम्ही 3-3 4-4 पेन्शन घेता याच्याशी आमचा काही देणं घेणं नाही.
बरोबर.
तुम्ही 8 पेन्शन घेता याच्याशी काही देणं घेणं नाही.
बरोबर.
जशी तुमची तुम्ही संसाराची आयुष्याची चालघडी बसवता अशी हे जे 9-9 10-10 कर्मचारी काम करतात आणि तुम्हाला शासनाला अहोरात्र मदत करतात आणि डोळ्यात तेल घालून जे ड्युटी करतात यांच्या भविष्यात यांच्या मुलाकडे तरी पहा थोडंसं, त्यांच्या फॅमिलीकडे तरी पहा थोडंसं.
तशी एक मदत. बरोबर. त्यांना पेन्शन चाल. निश्चित. म्हणजे आणि यासाठी काय करायला पाहिजे? कारण राज्य कार्यकारिणीने असं आवाहन केलं आहे की किमान 20 तुम्ही मतदारांना आवाहन केलं पाहिजे की तुम्ही Vote For OPS साठी मतदान करा. त्यासाठी आपण काय म्हणाल सर? 2 मिनिट, एका मिनिटात बोला.
तर माझं असं मत आहे, मतदारांना आणि शासकीय कर्मचाऱ्यांना नम्र विनंती नाही, कळकळीची अंतःकरणापासून माझी विनंती आहे, हे NPS जे आहे हे अजिबात काढून टाका आणि OPSच्या मागं लागा, जुन्या पेन्शनच्या मागं लागा, तर तुमच्या आयुष्यात तुमच्या पत्नीचं, मुलांचं, सर्वांचं भलं होईल.
हां. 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 हां.
आज तुमच्या खिशात 5 पैसे नसताना सिलेंडर आहे, दवाखाना आहे, मेडिकल आहे, भाजीपाला आहे, सर्व काही आहे.
हां. हां.
या NPSच्या थातूर मातूर 1700 रुपयात तुमचा भागत नाही आहे.
नाही, निश्चितच.
याच्यासाठी तुम्ही पूर्ण लढा द्या, OPSच्या मागं, जुनी पेन्शनच्या मागं लागा. एकच मिशन, जुनी पेन्शन.
जुनी पेन्शन.
या हिशोबानं, या युक्तीप्रमाणे, या कृतीप्रमाणे तुम्ही समोरचा जेवणाचा ताट लोटून द्या आणि याच्यावर घडीवर करून हा एक लढा असा खंबीर बनवा की जेणेकरून शासनाला, महाराष्ट्र सरकारला, सेंट्रल गव्हर्नमेंटला हे देण्यास राजी भाग पाडा.
निश्चितच. हां. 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 याची न
कारण मरणापेक्षा लढा देणं फार चांगलं.
चांगलं आहे. निश्चित.
कारण मी मरण यातना भोगून राहिलो, तुम्ही नका भोगू.
बरोबर. बरोबर.